शेतकरी व राजकीय नेत्यांसाठी प्रतीक्षित असलेली भेंडवळची घटमांडणी येत्या दहा तारखेला. घटमांडणीचे अंदाज वर्तवले जाणार अकरा मेला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांसह राजकीय नेत्यांचे लागले लक्ष. तीनशे साठ वर्षाहून अधिकची परंपरा असलेली व शेतकऱ्यांसाठी बहुप्रतीक्षित पीक परिस्थिती, पाऊस पाणी, त्याचबरोबर सामाजिक, आर्थिक आणि देशाच्या राजकीय परिस्थितीचा अंदाज सांगणारी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली भेंडवळची घटमांडणी यंदा येत्या दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर केली जाणार आहे. यावर्षी पावसाचे अंदाज काय राहतील याकडे संपूर्ण शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. पीक परिस्थितीचा अंदाज, अतिवृष्टी, दुष्काळ, देशाची आर्थिक परिस्थिती, राजकीय भाकीत, पृथ्वीतलावर येणारी संकटे, परकीय शत्रूंपासून होणारे धोके अशा अनेक प्रश्नांचे उत्तर व अंदाज मांडणाऱ्या भेंडवळ मांडणीच्या भाकीतकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले असतं. यावर्षी विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय अंदाज या मांडणीतून काय समोर येतो हे बघणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे राजकीय अंदाज जाणून घेण्यासाठी यावर्षी भेंडवळ येथे राजकीय नेते व कार्यकर्त्यांची मंद्याळी असणार आहे. या घटमांडणीचे अंदाज अकरा मे रोजी वर्तवले जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवसापासून निसर्गातील सूक्ष्म घडामोडी व बदलाचं निरीक्षण करून हे अंदाज वर्तवण्याची गेल्या तीनशे साठ वर्षापासूनची ही परंपरा राज्यात प्रसिद्ध आहे. जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथे येत्या दहा मे रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची घटमांडणी केली जाणार आहे आणि या घटमांडणीचे अंदाज अकरा मे रोजी वर्तवले जाणार आहे. अशोक जसवानी, khabreshyamtak, Khamgaon, बुलढाणा.